नमस्कार मित्रांनो, पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार हा प्रश्न पडला होता. शेतकऱ्यांना कधी किती मिळत आहे आणि कोणाच्या खात्यात किती जमा होत आहे मोबाईलवरती तुम्ही चेक करू शकता, ते सुद्धा मोबाईलच्या सहाय्याने. पीक विमा येथे चेक करा. शेतकरी म्हणतात 2023च्या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेले आहे.
त्यामुळे शेतकरी जवळ आता पेरणीसाठी सुद्धा पैसे नाहीत, कारण शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात पिकाचे पैसेसुद्धा निघाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला बाकीचे राहिलेले तुम्हाला पीक विमा मिळण्यासाठी कुठपर्यंत आहे तुमचा पीक विमा आणि किती मिळणार आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. तर शेतकरी बांधवांना पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. नंबर, त्यानंतर कॅरेज कोड ते तुम्हाला तिथे टाकायचे आहे. तो कोड टाकल्यानंतर तुम्हाला सबमिटवर बटन दाबायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे की पीक विमा आला की नाही.